हे बघ मी काय म्हणतोय,
काय झालं?
हे बघ आता आपण लग्न केलंय पण आपल्या लग्नाला घरची तयारच होती ना असं नाही. आई आहे, पोरग आहे, सून आहे, लय बॉम्ब बॉम्ब करते, आरडा वारडा करते, आदळ आपट करते. तू टेन्शन घ्यायचं नाही. आपण आहे ना, अरे मी त्यांचा बाप आहे, ती माझी बाप नाही. काय बघायचं आता जाऊन चौकशी करू.
हा.
घेतलं घरात ते घेतलं, नाही तर सरळ काय होईल, दोन हिस्से, दोन तुकडे, अर्धे इकडे ना अर्धे इकडे. काय हा काय टेन्शन घ्यायचं नाही बघ तू.
बरं बरं चालेल.
हा काय वरडायचंय ते वरडू दे, बोंबलायचंय ते बोंबलू दे, शेवटी आपली पोरं आहेत ती.
हा.
थोडं ऐकायचं, जमत तर ठीक, नाही जमत चला, एक तर ती घरात राहते नाही तर आपण. हा चल बस.
हा. हम्म.
अरे आम्ही तरी कवर बिन लग्नाचं राहायचं. आणि काय ले लोट नको घेऊ आणि ले उलट पालट बोल नको.
हा. बरं बरं चालेल.
अयो आत्या इकडे लवकर. ओ अयो आत्या ओ.
काय
मला काय माहिती काय काय साधना सुद्धा नकटीला जुब.
मग हे बघ, जुबा असू नाही तर नथनी असू नाही तर कानातला असू, ते काय आपल्याला माहिती नाही.
हा हं.
सून करून आणली तुझ्यासाठी. आणि हे बघा, ही तुमची नवीन आई आणि तुझी सासू बर का, पाया बिया पड जरा.
हम्म.
बाबा लिकी सारखी पोरगी तुम्ही बायको करून आले, आम्ही त्याला कसं काय म्हणू शकतो?
लेकी सारखी नाही बाबा ती, तिच्यावर तेवढा खर्च केलाय म्हणून दिसती.
पहिली गोष्ट तुम्ही केलं कसं काय आणि इथं घरी आले कसं काय? चार चौकात असं ही मंडोळ्या बांधून आले का रस्त्याने तुम्ही गावातून?
मग लग्न केलं आता मुंडावळ्याच बांधतात काय, कफान बांधून येऊ कमी?
ही बघ, हे असलं चालणार नाही बरं का आबा.
अजिबात नाही, नाही जमायचं. ते केलं ती ना तुम्ही गावाच्या बाहेर राहायचं, शिवाच्या आत सुद्धा नाही यायचं.
बाप बाप नव्हता म्हणून मी जरी राहीन, पण तसा ही जमणारच नाही.
वा वा, बाप नव्हता म्हणून राशीन म्हणजे बापाशिवाय झालाय का तू?
हा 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 हा.
आणि बापाला दाखल शिकवायला लागला का?
मग बापाने हे म्हातारपण
आई मेली ना पहिली म्हणून दुसरी केली ना, मग बाप मी याला म्हणायचं रे.
हा
बर का, म्हातारपणाच्या वयात हे माणसं स्थिर राहतात आणि तुम्ही नाटक सुरू केलेत.
हा
आता नातू आहेत तुम्हाला आणि हे आता काय करता? हा,
येते यायला नातू झालं त्यात माझी चूक आहे का आता?
आणि म्हातारपणाला ही मग सुस्त आहे तुम्हाला, चांगलं आहे का?
चांगलं आहे का म्हणजे? अरे तुला अभिमान पाहिजे बापाचा. इकडं तरण्या पोरांना पुरी मिळाना आणि बापानी बायको करून आणली.
मग बायको करून आणली तिचं, तिला कोण बघणार तुम्ही गेले हो?
आता यायला ते माझ,
राहिले किती तुम्ही दहा वर्षात राहिले का आता तुमचं आयुष्य?
अरे ते माझा मी बघन ना, तुला काय करायचंय? एक काम कर, इकडं तयारी वावळाई बिवळायचं राहिलंय बाजूला आणि तुम्ही भांडणच चालू केली.
आई तू सांग समजा नाही, डोकं फोडीन मग मी माणसं.
अजिबात अजिबात नाही, अजिबात नाही, काय गरज नाही वावळा पिवळाची. पर काठी हातात धरायची इळ आली आणि बायको करून आली, लाज वाटते का जीवाला?
अगं बायकोच बायकोच मग
हा जनाची नसती तर मनाची लाज धरायची जरा.
काय अजिबात थांबायचं नाही इथं, तिकडं कुठं बी काळ करायचं.
काय
मी सांगितलं ना शिवाच्या आत सुद्धा नाही यायचं.
ये बघ
ग- घरी तर घरी नाहीच यायचं, पण शिवाच्या आत नाही यायचं.
आपलं एक ऐकायचंच नाही.
शिव ए चाललं कुठे? इकडे तू इकडे. ए
ज्यांनी आणलंय ना, ज्यांनी आणलंय अजिबात येऊन देणार नाही मी.
हा आता आता घेतलं घेतलं
गेटच्या आत येऊन देणार म्हणजे नाही.
नाही येणार.
ये बघ,
माझी माझी तर इच्छा आहे शिवाच्या आत नाही यायचं.
कसं येतोय बघतो मी, मी बाप म्हणून विसरून जाईन मी.
शिवाच्या आत यायचं का नाही ते गाववाले ठरवते, आणि इकडं आत यायचं का नाही ते माझ्या बापाने माझ्या नाव केलंय. जेव्हा ह्यांच्या नाव होईन का तेव्हा बघू.
केलं हा बरं आहे बरं आहे.
नाही नाही तर मला सरळ अर्धी वाटणी देऊन टाक,
अर्धी वाटणी कुठून द्यायची,
पुन्हा कोण घ्यायची? कोण देईन?
यांच्याकडून घ्यायची.
कुठून द्यायची?
हा
कुठून द्यायची म्हणजे?
आता आता काय तुम्हाला काय खोली सजून द्यायची काय तुम्हाला?
हा लेक सुन द्यायला मोकळी इथं.
सांगत होतो जा पळ निघ, बाप म्हणून सुद्धा नाही पाहिजे आम्हाला, नको तू.
ए चे उघडतो का नाही तुझा?
कस काय उघडीन मी, कस काय
उघड बरं.
बस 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 बस
उघडीन, उघडीन कस काय,
काय कारण रे तुझं?
आता आता झाली शायनिंग.
काय कारण म्हणजे
एक मिनिट तू मध्ये नको बोलू बर का, हे आमचा विषय. नाही नाही मी तुझा बाप आहे का तू माझा बाप आहे? होय तुला समजत तू
तुला समजत नाही का? हा जा
अहो जाऊ द्या.
कस काय लावतो रे दार तू?
घेऊन जा काय यांना, मी इथंच इथंच ठेवीन, ठेवणार नाही. म्हातारपणाला
ए
तुला एकटी मोकळं जावं लागेल माघारी, निदान सोबत तरी ने जा.
एवढी ताकद आली काय? फरक
वड हो
ये बघ तुला सांगतोय बर का मी, इथंच दरवाजा तोडीन.
कस काय दरवाजा तोडीन केलाय आम्ही
केलाय का दरवाजा? तवा तोडाय
तू
दहा वीस वर्ष कुठं आता बघायला आम्हाला, कुठं आता
कुठं होता म्हणजे? अरे तुला मीच जन्म दिलाय, मी सांभाळेन.
नुसतं जन्म देणं चांगलं नाही, सांभाळावं लागतं त्याला तसं. अरे काय काय काम केली इरीव कामाला जाऊ जाऊ काम केलंय मी.
फुट पायरीवर आता इतके दिवस फुट पायरीवर
थांब ना बाबा तो
हिरीव जाऊन काम केली म्हणजे परिस्थिती नव्हती म्हणून केली ना, का मला हाऊस होती?
पर परिस्थिती ह्या वयात माझ्या करायला सुचते तुम्हाला. चांगलं बोलायला जावा, निघा चला इथून.
अरे
मी ठेवणार नाही बरं का, मी आधी सांगतोय.
ए तिला तिला काय बोलायचं नाही बरं का,
काय चोवीस तास राखा राशीन काय? तिला बोलायचं नसलं माझ्यासमोर घेऊन जायचं.
तुझ्या समोरून घेऊन जा, तू घेऊन जा, चल तुझ्या बायको बाहेर इथून.
कसा घेऊन जातोय?
हे बघ तुला सांगतो अजून अडीच एकर आहे बरं का माझ्या नाव, इकून खाईन.
ऐकायला कोण वावराची शेजारी घेऊन दाखवतो त्याला बी बघतो कस काय ऐकिशीन. त्याला काय वारसदार लागत नाही का? त्याला वारसदाराची बी सही लागती.
नाव माझ्या तुला काय कार्यक्रम आहे तिकडे, चल. हे बघ तुला सांगतो मी बरं का, अरे तू सांग, माझी बायको जेव्हा वारली मला तरुणपणी बायकोच्या आधाराची गरज होती, संसाराला बायको लागत होती, पण तुझ्यासाठी थांबलो का नाही मी लग्नाचं?
माझ्यासाठी थांबलं मग आता तीच नातू तीच सांभाळले काय, ती सुख नाही का तुमचं?
नाही नाही म्हणजे माझ्या नशिबात बायको तर सुखच नाही का?
तेवढंच सुख पाहिजे का तुम्हाला? हा नातू आई बाबा फॅमिलीत राहावाय सुख नाही का?
म्हातारपणात बायको लागती, बोलायला दोन शब्द, दुःख सुख शेअर करायला लागते.
काय आम्ही काय कुठं गेलो होता? ही जमणार नाही घरी बघा, गावात तमाशा करू नका. असं बी आमचं नाव गुप सगळे घेत होते, आम्हाला नको तुम्ही इथून कुठं बी राहा.
बापा लाज वाटायला लागली का तुला गावात जायची?
कोणाची बा कोणाची पोरगी घेऊन येताना इकडं बा हिला ही सून, तुझं पुढच्या वेळेस दुसरी सून काय
कोणाची म्हण नको बरं का, तुला एकदा सांगतोय नीट बोल.
मला माहित नाही. मला हिला आई म्हणू का मी?
मग काय अडचण आहे तुला आई म्हणायला?
ही माझ्या वयापेक्षा लहान वाटायला लागली, तुम्हाला कळत आहे का तुम्हाला?
अरे तुला काय करायचंय, वयान लहान असू नाही तर मोठी असू, आई म्हणला मग विषय संपला ना.
कस काय कोणाला मी म्हणू उठसूट नाही घेणार मी.
तुला घरात घ्यायचंय का नाही? नाही घेणार?
कस काय घेईन मी? काय म्हणून घ्यायचं?
घ्यायची तुला घरात?
नको बाबा.
नाही घ्यायचं. माझ्या बायको ठरवलं नाही घ्यायचं.
नको बा म्हणजे ती कोण आहे?
मा
ती ती काल एक तिची फिंदरी ती सांगणार का मला घरात घ्यायचं का नाही?
जशी तुमची बायको ती माझी बायको आहे. तुम्ही आबा तोंड सांभाळून बोला बरं का.
आ, तुम्ही लय तोंड सांभाळून बोलले का?
मग जाण्या इथून ना समोरून जायचं माया.
चालतंय, जातो मी. तुम एका एकाला बघून घेतो बर का.
हा बोले बोले गेले वाट.
आ तू आता दहाव्याला बी यायचो नाही मी.
मका काय आहे ना, नाही आला तर आला. बोले बोले गेले वाटा जिंद्रड तुझी काय वाट, तुझ्या वाचून राहिले का?
जिंजूरड कळून तुला कसं असतंय.
हा
नाही कावळा शिवलाच नाही तुला बघ आता.
मका कशी शिवा ना, जिथं पाणी शिवून गेलाय.
अरे कावळा नाही,
नाही शिवला तर त्याची गरज नाही.
आहे तवर बरं बघा ना तू.
हा
गुबड शिवते आणि गुबड.
हा जा.
असू दे.
आणि तुला तर बघतोच मी, थांब.
हं.
हा, बघून घे खाय असाची.
हा जा जा जर फुट.
तुला बाप काय सांगतो मी, थांब.
हा जा.
नाही तुला तुझी बायको सकट घराबाहेर काढला ना
कसा कळतंय कोण.
असला बाप आहे का करी साप आहे हो? असला बाप म्हणाव कायला?
तू गबस बर का.
गपकी चाललंय ना आता ते.
जाऊन दे, बाप नाही म्हणायचा त्याला कधीच.
हा.
अजिबात घरात येऊन द्यायचं नाही, ध्यान ठेवा. आपलं इकडून गेट लावून द्यायचं. कसं काय येतोय बघून इकायची काय ताप आहे कळन ना. आपली करा काम हे असले नाटक ऐकाय येत होते, आता समोर बघितल्यात मी.
काय बोलते?